शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैष्णवी. राज्याच्या हवामानात आता एक मोठं आणि महत्त्वाचं पर्व सुरू होत आहे. कुठे पावसाने जोरदार पुनरागमन केलं आहे, तर कुठे अजूनही शेतकरी चिंतेत आहेत. आज 17 ऑगस्ट 2025 आहे आणि पुढील काही दिवस आपल्या सर्वांसाठी, विशेषतः आपल्या शेतीसाठी निर्णायक ठरणार आहेत. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नुकताच एक सविस्तर अंदाज जारी केला आहे, जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला पाहूया वरुणराजा आपल्यासाठी काय संकेत घेऊन आला आहे. सर्वात आधी सर्वात मोठी बातमी, आज रात्रीपासून राज्यात पावसाचा जोर प्रचंड वाढणार आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 17 ऑगस्टच्या रात्रीपासून ते 20 ऑगस्टपर्यंत, म्हणजे येणारे तब्बल 4 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळेल. आणि हा पाऊस काही निवडक भागांपुरता मर्यादित नाही. लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, संपूर्ण कोकणपट्टी आणि अहिल्यानगर, म्हणजेच अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र या पावसाच्या छायेत येणार आहे. मात्र धोक्याची घंटा ही आहे की पावसाचं स्वरूप सर्वत्र सारखं नसेल. काही ठिकाणी मुसळधार सरी बरसतील, तर अनेक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळेल. काही भागांमध्ये तर इतक्या कमी वेळेत इतका जास्त पाऊस कोसळू शकतो की ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होऊन स्थानिक नद्या नाल्यांना पूर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हा अंदाज अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आता वळूया विभागानुसार सविस्तर अंदाजाकडे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत पावसाची चातकासारखी वाट पाहिली त्यांच्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे. गेल्या 2 दिवसांपासून या भागात पावसाला सुरुवात झाली असून आता जवळपास 21 ऑगस्टपर्यंत उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामुळे तुमच्या विहिरी, तलाव आणि भूजल पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. यानंतर सर्वात मोठा आणि महत्त्वाचा इशारा आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणासाठी. पुणे जिल्हा, मुंबई, नाशिक आणि इगतपुरी या संपूर्ण पट्ट्यात 18, 19, 20 आणि 21 ऑगस्ट दरम्यान अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हा पाऊस इतका जोरदार असेल की ओढे नाले दुथडी भरून वाहतील. त्यामुळे पुणेकर, मुंबईकर आणि नाशिकमधील नागरिकांसह शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असा सल्ला देण्यात आला आहे. पावसाचा हा जोर आता पुणे ते थेट गुजरातपर्यंत, म्हणजेच संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यात अधिक तीव्रतेने जाणवणार आहे. आता पाहूया विदर्भातील स्थिती. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या 6 जिल्ह्यांमध्ये 18, 19 आणि 20 ऑगस्ट रोजी दमदार पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, परतवाडा, दर्यापूर या भागातही चांगला पाऊस पडेल. या पावसासोबत विजांचा कडकडाटही मोठा असेल. पंजाबराव डख यांनी एक विशेष सूचना दिली आहे की या विजांचा आवाज नेहमीसारखा नसून एखाद्या बँडच्या ढोलासारखा मोठा आणि कर्कश असेल.
या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना एक महत्त्वाची विनंती आहे. आज रात्रीपासून 20 ऑगस्टपर्यंत अनेक तालुक्यांमध्ये आणि मंडळांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जर दुर्दैवाने तुमच्या शेतात पाणी शिरले किंवा नुकसानीचे नुकसान झाले, तर वेळ न घालवता तात्काळ तलाठी, ग्रामसेवक किंवा तहसीलदारांशी संपर्क साधा आणि नुकसानीचे पंचनामे करून घ्या. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जो आपल्या शेतीच्या नियोजनासाठी अत्यंत गरजेचा आहे. पावसाचा हा जोर 20 ऑगस्टपर्यंत कायम राहील. त्यानंतर 21 ऑगस्टपासून पावसाचा जोर कमी होईल आणि 21 ते 25 ऑगस्टपर्यंत राज्यात हवामान कोरडे राहील. या काळात आपल्याला सूर्यदर्शनही होईल. शेतकऱ्यांसाठी हा काळ म्हणजे एक सुवर्णसंधी आहे. या मोकळ्या वेळेत आपली आथर कामे उरकून घ्यावीत. ज्यांच्या कापसाच्या शेतात पाणी साचले आहे, त्यांनी शेतात सुपर फॉस्फेट फेकल्यास पाणी लवकर आटण्यास मदत होते. तसेच पाऊस उघडल्यानंतर कापसावर थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढू शकतो, त्यामुळे फवारण्यांची तयारी ठेवा. उसाला खते टाकण्यासाठीही हा उत्तम काळ असेल, कारण या कोरडे हवामानानंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. या पावसामुळे नद्या आणि धरणांच्या पाणी पातळीतही मोठी वाढ होणार आहे. नाशिकमधील पावसामुळे गोदावरी नदीला पूर येऊन जायकवाडी धरणात मोठी पाण्याची आवक होईल. त्यामुळे धरणाचे दरवाजे उघडावे लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मांजरा, खडकपूर्णा, येलधरी आणि सिद्धेश्वर या धरणांची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपल्या पाण्याच्या मोटरी आणि पाईपलाईन सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात, असाही महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे. तर हा होता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला सविस्तर आणि आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हवामान अंदाज. आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पोहोचवत राहू. अधिक माहिती आणि ताज्या बातम्यांसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. मी वैष्णवी आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.